नमस्कार मित्रांनो, तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय, देवा जगन्नाथला अटक करून घेऊन जातो. तर इकडे सावलीला कोंडलेलं असतं. सावली देवाकडे प्रार्थना करते आणि देवाला म्हणते, देवा आता तूच काहीतरी कर रे, धाव माझ्या मदतीला. सावली विचार करत असते की इथून कसं बाहेर पडता येईल. तर इकडे मेहेंदळे कुटुंब सगळेजण मंदिरामध्ये पूजेसाठी आलेले असतात. तर भैरवी तिथे आधीच येऊन उभी राहिलेली असते. भैरवीला बघून तिलोत्तमाचा एकदम चेहरा पडतो. भैरवी म्हणते, आता हल्ली देवी आई माझं काही ऐकत नाही वाटतं. आधी मी जे काही मागायची ते ती द्यायची, पण आता बहुतेक माझे ग्रहच फिरलेले आहेत. थोडी मनशांती मिळावी म्हणून मी देवळात आले होते, पण आता तू दिसली म्हटल्यावरती मनशांती तर विसराच. तिलोत्तमा म्हणते, भैरवी कसं आहे ना, मी काय वेळ बघून कधीच प्रार्थना करत नाही. माझ्या मनात कायम प्रार्थना ही चालूच असते आणि तुझ्यासारखा दिखावा मला अजिबात जमत नाही. भैरवी भडकते आणि भैरवी म्हणते, तिलोत्तमा हे काय बडबडतीयस तू, जरा तोंड सांभाळून बोल. माझ्याशी नीट बोलायचं, हे असलं बोलण्याचा तुला काही एक अधिकार नाहीये. तेव्हा तिलोत्तमा म्हणते, मग तू पण शब्द सांभाळून बोल. तू जर नीट बोललीस ना तर मी तुझ्याशी असं काही बोलणार नाही. दोघींमध्ये खूप वाद होत असतात. चंद्रकांत त्या दोघींनाही शांत राहायला सांगतात, दोघींनाही गप्प राहायला सांगतात. भैरवी तिलोत्तमाला म्हणते, तिलोत्तमा माझ्या आयुष्यामध्ये तू अंधार करून टाकलास ग. माझ्या एकुलत्या एक मुलीला तू तुझ्याकडे घेऊन गेलीस आणि माझ्या आयुष्यामध्ये अंधार करून टाकलास. पण एक गोष्ट लक्षात ठेव, जो अंधार तू माझ्या आयुष्यामध्ये केलायस ना तो अंधार एक ना एक दिवस तुझ्या आयुष्यामध्ये नक्कीच होईल. नाही तुझ्या लेकाच्या आयुष्याचा कायमचा अंधार करून टाकला ना तर नाव भैरवी लावणार नाही. भैरवी त्वरेतच तिथून निघून जाते, पण तिलोत्तमाला सारंगची खूप काळजी वाटत असते. तर इकडे जगन्नाथ पोलीस व्हॅनमध्ये बसलेला असतो. तर देवा घोरपडे विचार करत असतात की आपण जगन्नाथना अटक तर केली, पण त्यांना सोडवायचं तरी कसं. जगन्नाथ बाकीच्या हवालदारांकडे बघतो आणि थोड्या वेळाने ते हवालदार बेशुद्ध पडतात. जगन्नाथ देवाकडे येतो आणि देवाला पेढा देतो आणि तो देवाला म्हणतो, बघितलं ना हवा किती प्रदूषित झाली आहे बाहेरची, त्यामुळे सगळे बेशुद्ध पडलेत. घोरपडे विचारतो कसं? जगन्नाथ घोरपडेला बाजूला घेतो आणि त्याला मारतो. घोरपडे बेशुद्ध पडतो. देवा म्हणतो, फादर असं नाही चालणार. जगन्नाथ म्हणतो, मग चालून घ्यावं लागेल. जगन्नाथ देवाला पण मारतो. देवा म्हणतो, फादर हे काय करताय तुम्ही? तेव्हा जगन्नाथ म्हणतो, अरे देवा, आतापर्यंत एवढे आरोपी फरार झालेले आहेत आणि त्यात मी एक गेलो तर काय फरक पडणार आहे? देवा म्हणतो, पण इथे सगळे मीडियावाले आहेत, लोक आहेत आणि ते सगळे व्हिडिओ काढतायत. जगन्नाथ म्हणतो, म्हणूनच तर ना, म्हणूनच मी तुला मारतोय, थोडं सहन कर. देवा म्हणतो, पण फादर लागतंय ना. तेव्हा जगन्नाथ म्हणतो, लागणारच, बापाचा हात आहे ना, थोडंफार लागणारच. बघ आता तुझा एक हात मोकळा आहे ना, त्याच्याने मला मार.
देवा म्हणतो, फादर मी तुम्हाला मारायचं नाही, नाही ते मला नाही जमणार. जगन्नाथ म्हणतो, ठीक आहे, तुला नाही जमणार ना, मग आता मार खा. जगन्नाथ देवाला खूप मारतो. जगन्नाथ देवाच्या बाईकची चाबी घेतो आणि तिथून निघून जातो. देवा खूप लागल्याचं नाटक करत असतो. जगन्नाथ तिथून निघून गेलेला असतो. तर इकडे सावली विचार करत असते की रूम मधून कसं बाहेर पडायचं. सावली गॅलरीत येते, गॅलरीतल्या खिडकीला साड्या बांधते आणि तिथून खाली उतरते. सावली धावत पळत सारंगला वाचवायला जात असते आणि इकडे जगन्नाथही गाडीवर सारंगला वाचवायला निघालेला असतो. तर इकडे तिलोत्तमा मेहेंदळे सगळेजण देवीची पूजा करत असतात आणि पूजा होईपर्यंत संध्याकाळ झालेली असते. ऐश्वर्या बाहेर येते आणि आपल्या माणसांना फोन लावते. ऐश्वर्या त्या माणसांना म्हणते, थोड्या वेळाने अंधार होईल आणि सारंग दिवा लावण्यासाठी बाहेर पडेल. सारंग बाहेर पडला की सगळ्या लाईटी बंद करायच्या. ती माणसं ठीक आहे म्हणतात आणि ठरल्याप्रमाणे सारंग थोड्या वेळाने बाहेर जातो आणि ऐश्वर्या गुंडांना सांगून लाईट्स बंद करते. सगळ्यांना सारंगची काळजी वाटत असते. इकडे सारंगला आपल्या लहानपणीचं सगळं काही आठवतं. सारंग मोठमोठ्याने आई आई असं किंचाळत असतो आणि मदत मागत असतो. तिलोत्तमा सगळ्यांना सांगते, मोबाईलचे टॉर्च लावा आणि सारंगकडे जावा पळत. सगळे मोबाईलचे टॉर्च ऑन करतात आणि सारंगकडे पळत जात असतात. तर इकडे सारंगला खूप त्रास होत असतो. तो खूप अस्वस्थ झालेला असतो. सारंग खूप घाबरलेला असतो आणि तेवढ्यात तिथे सावली पोहोचते. सावली सारंगचा हात हातात घेते आणि सारंगला जाणवतं की पहिल्यापासून जेव्हा अस्मी आपल्या आयुष्यामध्ये होती तेव्हापासून कोणीतरी आपला हात हातात घ्यायचं आणि आपल्याला धीर द्यायचा, आपल्याला सावरायचं. हा तोच स्पर्श आहे. सारंग म्हणतो, हा तोच स्पर्श आहे. जी व्यक्ती मला नेहमी अंधारामध्ये सावरते तीच व्यक्ती आहे ही. सारंग डोळे उघडतो आणि सारंग सावलीला बघतो. सारंग म्हणतो, सावली, जेव्हा जेव्हा मी अंधारात होतो तेव्हा मला सावरणारा हात हा तुझा होता. तू मला सावरायचीस. सावली, खरं सांग ना, तूच होतीस का? सावली म्हणते, हो मीच होते. तेवढ्यात तिथे खूप काजवे येतात आणि काजव्याच्या प्रकाशामुळे सारंगला समोरचं दिसतं. सारंग म्हणतो, सावली, मी जेव्हा जेव्हा अंधारात असायचो, चाच पडायचो, तेव्हा मला सावरणारी माझी सखी असायची, माझी सावली. सारंग सावली या दोघांच्या डोळ्यात पाणी येतं आणि सारंग सावलीला मिठी मारतो. दोघंही खूप खुश असतात आणि तेवढ्यात घरातले सगळेजण तिथे येतात. सगळे सारंग सावली यांना मिठी मारलेले बघतात. तिलोत्तमा खूप चिडते. तिलोत्तमा सारंगला म्हणते, मला माहिती होतं ही मुलगी इथेच असणार, हिच्यामुळेच इथे अंधार झाला. या मुलीमुळे तुझ्या आयुष्यामध्ये सगळं काही वाईट घडतंय, हिच्यामुळेच हे असं सगळं घडतंय.
आता मी काही या मुलीला सोडणार नाही. तिलोत्तमा सावलीला कानाखाली मारणार असते. सारंग तिला थांबवतो आणि सारंग म्हणतो, आई हे काय करतेय, सावलीमुळे काहीच घडलेलं नाहीये. अगं इनफॅक्ट तिनेच मला वाचवलंय. अगं आताच नाही, लग्न होण्याआधीपासून जेव्हा जेव्हा मी संकटात असायचो ना तेव्हा तेव्हा सावलीच मला वाचवायची. सारंग प्रत्येक वेळेचं सगळं काही तिलोत्तमाला सांगतो. तिलोत्तमा विचारते काय? सारंग म्हणतो हो आई, आपला गैरसमज झाला होता. आपल्याला वाटत होतं की मला वाचवणारी ही अस्मी होती, पण ती अस्मी नव्हती तर ती सावली होती. तिलोत्तमा म्हणते, सारंग मला तुझ्या बोलण्याचं आणि वागण्याचं अजिबात आश्चर्य वाटत नाहीये. मला तर आता खात्री पटलीये तुझ्या अख्ख्या आयुष्यावरती हिनेच ताबा मिळवलाय. आता मी हिला काही सोडणार नाही. सारंग म्हणतो तुझा विश्वास बसत नाहीये ना, मग लाईट बंद कर. सगळे टॉर्च बंद करतात आणि सावली पटकन सारंगचा हात धरते. सारंग म्हणतो, आई बघितलंस ना, लहानपणापासून मी ज्या अंधाराला घाबरत होतो ना त्या अंधाराची आता मला भीती वाटत नाही, कारण सावली माझ्यासोबत आहे. आई ती माझी काळजी घेते, मला सावरते. जगन्नाथ तिथे येतो. जगन्नाथ म्हणतो, तिलोत्तमा मेंदळे तुला म्हटलं होतं ना मी, सावली सारंगची आयुष्य रेषा आहे आणि भाग्यरेखा आहे. आता तुला अजून एक सत्य सांगतो, भविष्य सांगतो, पण नक्की ऐक. अगं सावलीमुळेच मेंदळ्यांच्या घरात पाळणा हलणार आहे. हा शुभ संकेत म्हणजेच ट्रेलर आहे असं समज. आता एक विचार करा ना, आम्ही इथे आलोय म्हणजे का आले असो? कारण कुणाचं तरी बिंग फुटणार आहे म्हणून आम्ही इथे आलो. सावली जगन्नाथ ऐश्वर्याकडे बघत असतात आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, सगळे घरी येतात. तिलोत्तमा ऐश्वर्याला जाब विचारते, लाईट्स कसे बंद झाले हे विचारते. ऐश्वर्या म्हणते, मॉम भैरवी आंटी आता तुम्हाला भेटल्या होत्या तेव्हा त्या काय म्हणाल्या होत्या की तुझ्या मुलाच्या आयुष्यामध्ये अंधार करेल. याचा अर्थ काय, तिनेच केलंय हे सगळं. तिलोत्तमा भैरवीला जाब विचारायला जाते. तर इकडे सावली किचन मध्ये येते आणि जगन्नाथला फोन लावते. जगन्नाथने तिला व्हिडिओ पाठवलेला असतो आणि त्यात स्पष्टपणे दिसलेलं असतं की ऐश्वर्याने लाईट बंद करायला लावलेत. जगन्नाथ म्हणतो, बघितलास ना व्हिडिओ, आता आपल्याला सगळ्यांना सांगावं लागेल, शत्रू हा घरातलाच आहे. सावली विचारते, पण आपण सिद्ध कसं करायचं? जगन्नाथ म्हणतो, आहे माझ्याकडे एक आयडिया. थोड्या वेळाने घरातले सगळे आलेले असतात आणि ऐश्वर्या सावलीचा हात हातात घेते. ती सावलीला सॉरी म्हणते. सारंग म्हणतो, वहिनी हे असं काही चालणार नाहीये. तो सावलीची नीट हात जोडून माफी मागायची आहे. ऐश्वर्या हात जोडून सावलीची माफी मागते. तिलोत्तमा आणि सारंग ऐश्वर्यावरती खूप भडकलेले असतात, तिच्याकडे रागाने बघत असतात. असेच मालिकेंचे पुढील अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.